मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट समोर आला आणि यामध्येच Gangadhar Kalkute जे मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आहेत त्यांना देखील डुकरासारखं उचलून नेणार असल्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि यानंतर Gangadhar Kalkute यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेच्या नंतर त्यांना एक काल धमकी आली होती. या संदर्भात त्यांनी पोलिसात तक्रार देखील दिली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी गंगाधर नाना काळकुटे आहेत. काय सांगाल, तुम्हाला थेट फोनवरून धमकी आली, त्याचं एक रेकॉर्डिंग व्हायरल होतं, नेमकं काय प्रकरण होतं आणि समोरच्या व्यक्तीचं काय म्हणणं होतं?
तो एक कॉल फक्त आम्ही हे एक कॉल आहे, असे अनेक कॉल आलेत. परवा दिवशी ती पत्रकार परिषद झाल्यानंतर आजपर्यंत सकाळी पण आज या कुठल्या तरी नेत्याचा साहेब बोलतो म्हणून फोन आला, असे रोज फोन येत आहेत आणि सारखे मिस कॉल पडतायत, मिस कॉल पडतायत. प्रत्येक कॉल येतोय, उचलला तर बोलत पण नाही कोणी. म्हणजे इतके कॉल येत आहेत ना की परवा दिवसापासून मी एकतर मला सवय प्रत्येक फोन अटेंड करायची. आपल्याकडे लोक सामाजिक कामं घेऊन येतात, छोटे छोटे लोकांचे कामं असतात खेड्यापाड्यातल्या, म्हणून मी प्रत्येक कॉल उचलतो. तर एवढे परेशान करायलेत मला कालपासून, काही धमक्याचे आलेत, काही कोणच्या कोणाचे कोणाचे समर्थक म्हणून आलेत, कुणी काय काय बोलतंय आता ते प्रत्येक तुम्हाला दाखवणं शक्य नाही किंवा रेकॉर्ड बी करणं शक्य नाही, परंतु प्रमुख प्रमुख कॉल रेकॉर्ड केलेत. आणि धमक्या तर आल्यात. तो एक कॉल होता, त्याच्यात तर सुरुवातीला गोड बोलून बोलून एवढ्या धमक्या दिल्यात, पुढं पुढं तर इतक्या घाण शिव्या दिल्यात, परंतु मी ते सगळं जाहीर करणार नाही. दादाला असेल, मला असेल, आम्हाला आयामायावर शिव्या दिलेल्या आहेत. पण ही प्रवृत्ती अतिशय चुकीची आहे. जो कोण असेल त्याच्यासाठी मी निवेदन दिलं आहे, मी कोणाचं त्यात नाव घेतलं नाही, तो नंबर दिला आहे, नाव अजून कोणतरी शेळके का काय ट्रू कॉलरला येतं आहे, पण आता बघूया कोण आहे, काय आहे, कोणाचा समर्थक आहे, त्याला कोणी ती कुठं बसून त्याला कोणी कॉल करायला लावला आहे का मुद्दाम. असं अनेक सोशल मीडियावर पण अनेक मेसेज येतात, त्याची जात जाहीर करा, त्याचं नाव जाहीर करा. आता त्याची जात समजल, त्याचा धर्म समजल, त्याचं नाव समजल, तो कुणाचा नातेवाईक आहे, तो कुणाकडं कामाला असतो, असं काय त्याचं किंवा काय काम करतो, त्याचा व्यवसाय काय, कुठल्या परिसरातला आहे, असं आता कळन ना पोलीस तपासात कळन. मी ते अर्ज दिलेला आहे.
तुमचं व्हॉट्सअप चॅट सुद्धा एक व्हायरल झालं होतं, तुम्ही सांगताय ते चुकीचं व्हॉट्सअप चॅट आहे, त्या संदर्भात काय तक्रार दिली आणि पोलीस अधीक्षकांशी बोलणं झालं का, काय कारवाईची मागणी आहे तुमची आता?
ते चॅट समोर आल्यानंतर मी तात्काळ तो SP साहेबांनाही मेसेज केला आणि त्यांनी सांगितलं मला शिवाजीनगर पोलीस स्टेशन तुम्ही ज्या भागात राहता तिथं एक द्या, किंवा मग एक दुसरं एखाद्या सायबरला द्या, सॉरी सायबरला द्या म्हणले. तर मग मी सायबरच्या ऐवजी माझ्याकडं बांगर साहेबाचा नंबर आहे, शिवाजीनगरला काल गेलो तर ते त्यांनाही दाखवलं. दोन तक्रार, एक तक्रार दिली मी की बाबा माझा हे स्क्रीनशॉट माझा नाही, DJ रॉकाने आमचं एक संभाषण दाखवलं आहे, त्याच्यात आमचं चॅटिंग दाखवलं आहे, पण तो नंबर माझा त्यांच्याकडे सेव आहे, त्यांचा माझ्याकडे सेव आहे, पण हे खोडसापणाने केलं, एडिट केलेलं चॅट आहे, मला बदनाम करायसाठी केलेलं चॅट आहे. त्यातून लगेच समोर आलं आहे, कारण त्याच्यात माझा नंबर दाखवला आहे, म्हणजे माझा नंबर व्हायरल करायचा होता त्यांना. आणि त्या 17 तारखेची जी OBC सभा होती त्याला मी विरोध केला, परंतु सभा होण्याच्या अगोदर मला आधीच कळालं की तिथं सुतळे बॉम्ब कुणीतरी हेच लोक टाकणार आहेत आणि त्या सुतळे बॉम्बमध्ये मग बॉम्बस्फोट केला असं दाखवायचं लोकात आणि मला त्याचा आरोपी करायचा, असाही सुद्धा एक कट शिजल्याची मला माहिती आली होती. आणि त्याच्यामुळं मग मी लगेच त्या दिवशी आंदोलनाच्या ज्या दिवशी त्यांचा मोर्चा आहे, सायंकाळी सभा होती त्यांची, त्याच्या सकाळीच मी जाहीर केलं की ते आंदोलन आम्ही तिथं काही करणार नाहीत, हे लोकच तिथं काही करणार आहेत आणि ते माझ्यावर मला आरोपी करण्यासाठी ते षडयंत्र केलं आहे, त्याच्यामुळं पोलिसांनी तपासावं. हे सगळं माहिती झाल्यानंतर तो कट थांबला असावा आणि मग मी तिथं तो GR जाळून मी लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं. दिवसभर मला इथं नजरकैदेत ठेवलं होतं.
पण तुमच्यावरती जे आता धमक्या देत आहेत किंवा तुमचं हे जे काय व्हायरल करताय हे कोण लोक आहेत?
हे एका कुणी परळीचं नाव सांगतंय, कुणी परळीच्या नेत्याचं नाव सांगतंय, कुणी बरेच काय काय नाव सांगतेत आणि धमक्या देत आहेत. प्रेस का घेतली, आमच्या साहेबाला का बोलला, असं म्हणून बरेच शिव्या गाळी येते. फक्त ते बोलायला लावतेत का ते हे लोक मनानेच करतेत, कुणी दारू पिऊन करतेत का कुणी जाणून बुजून करतंय किंवा कुणीतरी मला वायबल करायचा प्रयत्न करतंय. मी ह्या सगळ्यापासून लांब जावा सार्वजनिक जीवनातून आणि म्हणजे माझं करिअर खराब करायसाठी करतंय असं मला संशय आहे. आणि अनेक लोक येऊन सांगतात की आता हे तुमच्या टीममध्ये वेगवेगळ्या तुमच्या सगळ्याच्या अशाच रेकॉर्डिंग व्हायरल करतील, असे चॅट करायचे, डुप्लिकेट चॅट बनवायचे आणि ते व्हायरल करायचे, तुमच्यातले तुमच्यात एकामेकाला शिव्या दिल्याचे व्हिडिओ बनवायचे, ऑडिओ बनवायचे आणि त्या व्हायरल करायच्या. आणि त्याच्यातून मराठा समाजाची जी एकी झाली, बीड जिल्ह्यात जी एकी झाली ती होऊ द्यायची नाही किंवा महाराष्ट्रात समाजाची एकी झाली ती होऊ द्यायची नाही. मनोजदादांचं जे नेतृत्व समाजाने मान्य केलं आहे, आम्ही सगळ्यांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं आहे, समाजाने त्यांना मान्यता दिली, ते असं डॅमेज होत नाही म्हणून आमची आता टीम फोडायची किंवा आमच्यातले आमच्यात संघर्ष झाल्याचं दाखवायचं आणि एक समाजात एक वेगळा मेसेज द्यायचा आणि आम्हाला सगळ्याला मनोजदादापासून बाजूला करायचं, मराठा समाजाच्या कामातून बाजूला करायचं, असा कट कुणाचा तरी आहे, तो कटसुद्धा समोर आला पाहिजे, याची वास्तवता समोर आले पाहिजे. ह्यासाठी या दोन्ही गोष्टीची मी तक्रार दिलेली आहे. त्यात पोलिसांनी तपास करावा आणि सत्य काय समोर आणावं.
तुम्हाला कॉल रेकॉर्डिंगमध्ये ज्या व्यक्तीने धमकी दिली त्यांनी थेट धनंजय मुंडेंच्या कार्यालयाचं नाव घेतलं आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा, आता लोक सांगतात परळीचे आहेत म्हणून तुम्हाला धमकी देतात, पण धनंजय मुंडे यांनी स्वतःच पोलीस अधीक्षकांना आता फोन केला, त्यांनी सांगितलं तुम्हाला ज्यांनी धमकी दिली काळकुटेंना त्या संदर्भात कारवाई करा.
नाही, मी ते कुठंतरी मीडियातच तुमच्यासारख्याच बांधवांनी सांगितलं, परंतु त्याच्यामुळं दिला असं त्यांनी काय त्यांचा कार्यकर्ता आहे नाही, मी कधीच आरोप केला नाही त्यांच्यावर सुद्धा. काल तिथं जे दिलं आहे ती ज्यांनी तो नंबर टाकला आहे फक्त त्या नंबरवरून मला अतिशय खालच्या पातळीवर शिव्या दिल्या ते दाखवलं आहे. आणि त्यात कोण जे असेल, परळीचा आहे का बीडचा आहे का माझ्या गावाशेजारचा आहे का आजूबाजूचा, असं जे वातावरण तयार केलं जातं आहे ते समोर आणावं पोलिसांनी. कुणाचा कार्यकर्ता आहे, कुणाच्या सोबत असतो, कुणाचा कोणत्या मुकादमाकडं असतो, असं थोडीशी आता मला बी माहिती मिळायला लागली ना, ते ते समोर करतील. पोलीस तपासा भाग आहे, त्यामुळे पोलिसांनी ते जाहीर करावं.
धनंजय मुंडे म्हणाले तुम्ही आम्ही चांगले मित्र आहेत आणि त्यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतरच हे सगळं सुरू झालंय, नेमकं काय?
नाही, त्याची माझी मैत्री स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना अतिशय निर्घृणपणे त्याच्याजवळच्या लोकांनी मारलं आणि त्याच्यानंतर कोणताही महाराष्ट्रातला संवेदनशील मनाचा माणूस त्याच्यासोबत मैत्री करणार नाही, कारण त्याने मारलं नसेल कदाचित, त्याबाबत तो तपासाचा भाग आहे, मी त्यावर बोलणार नाही, पण त्याच्या जवळचेच आरोपी निघाले आणि त्याच्यानंतर त्याचं एक स्टेटमेंट आलं होतं की बाबा ते अशा घटना महाराष्ट्रभर घडतात. हे सगळं बघितल्यानंतर कोण मैत्री करेल? आणि मराठा समाज एकत्र होत असताना मैत्रीपेक्षा मला माझा समाज महत्त्वाचा आहे. समाजातल्या गोरगरीब आरक्षणाचं, गोरगरिबांच्या आरक्षणाचं आणि त्यांचं भवितव्य महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मी मैत्री फित्री त्या दिवसापासून सोडून दिलेली आहे. त्याच्या अगोदर असेल कदाचित आमची मैत्री, पण त्याच्यानंतर कुणाची मैत्री नाही आणि कुणाचा माझा काही संबंध नाही. मी माझ्या समाजाशी प्रामाणिक आहे आणि शेवटपर्यंत श्वासापर्यंत मी माझ्या समाजासोबत राहणार आहे. मैत्रीपेक्षा मला माझा समाज आणि मनोजदादा महत्त्वाचे आहेत.
नक्कीच आपल्यासोबत Gangadhar Kalkute होते, ज्यांना फोनवरून धमकी दिल्याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याच्या नंतर आता त्यांनी पोलिसात तक्रार दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला त्यांचा एक व्हॉट्सअप चॅट देखील व्हायरल होत आहे, ते आपलं नसल्याचा दावा करत त्यांनी पुन्हा एकदा सायबरकडे सुद्धा तक्रार दिल्याचं म्हटलं. या संदर्भात आता पुढे नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला स्वतः आमदार धनंजय मुंडे यांचं नाव या धमकी देणाऱ्या व्यक्तीने घेतल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाकडून माहिती देण्यात आली आणि धनंजय मुंडेंनी पोलीस अधीक्षकांना फोन करून या संदर्भात कडक कारवाई करण्यासंदर्भात फोन केल्याची सुद्धा माहिती कार्यालयाकडून देण्यात आली. यामुळे आता पुढे नेमकी काय कारवाई होते, धमकी देणारा तो व्यक्ती नेमका कोण हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन विनोद हुमनाबादकर सह मी अशोक काळकुटे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.